जिल्ह्यात दिवसेंदिवस कोरोनाबाधितांचे नवीन रुग्ण आढळून येत आहे. तसेच त्यांची संख्या दर दिवशी वाढताना दिसत आहे. कोरोनाचं संक्रमण वाढू नये यासाठी जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी संचारबंदी संदर्भातील नवीन निर्देश जारी केलेले आहेत. काय आहे नवीन निर्देश, पाहूया सविस्तर.
शासनाचे 8 जानेवारी 2022च्या आदेश अनुषंगाने अमरावती जिल्ह्यामध्ये पण 10 जानेवारीपासनं काही निर्बंध लागू करण्यात येत आहे. काही इन्स्टिट्यूट्स आहे किंवा काही जागा आहे जिथे जास्तीत जास्त क्षमतेच्या 50% लोकच उपस्थित राहू शकतात. खालीलप्रमाणे ते मी सांगते. पहिला आहे खाजगी कार्यालय, दुसरा आहे shopping mall, market complex, restaurants किंवा खाद्यगृह, सिनेमागृह, नाट्यगृह, जिम, हेअर कटिंग सलून्स आणि ब्युटी पार्लर. हे सर्व जे आहे ते त्यांच्या क्षमतेच्या 50% पेक्षा उपस्थिती तिथे राहू शकत नाही. आणि हे जे सर्व्हिसेस देणारे किंवा सर्व्हिसेस घेणारे लोक आहे ते पूर्णपणे त्यांच्या लसीकरण झाला पाहिजे, म्हणजे ते फुल्ली वॅक्सिनेटेड, दोन्ही डोस झालेले आहे असंच लोक पाहिजे तिथे. तिसरा आहे पूर्णपणे बंद काय काय राहतील, तर शाळा, महाविद्यालय आणि कोचिंग क्लासेस पूर्णपणे बंद राहतील. मनोरंजन पार्क, संग्रहालय, पर्यटनचे स्थानिक स्थळ जे आहे ते पूर्णपणे बंद राहतील. लग्न समारंभ, सामाजिक, राजकीय, धार्मिक, सांस्कृतिक समारंभ करिता जास्तीत जास्त 50 लोकांची उपस्थितीला परवानगी आहे. तसेच अंत्यविधीकरिता जास्तीत जास्त 20 लोक उपस्थित राहू शकतात. सार्वजनिक वाहतूक किंवा माल वाहतूक जे आहे ते दोन्ही लस घेतलेले लोकच फक्त करू शकतात. हे सर्व जे निर्बंध लागू केलेले आहे त्याची जर अंमलबजावणी झाली नाही किंवा ह्याला फॉलो नाही केलं कोणी तर त्याच्यावर दंड आम्ही ऑलरेडी सुरू केलेला आहे. आणि कृपया तुम्ही काळजी घ्या, लसीकरण लवकरात लवकर घ्या. ह्याच्याविषयी काही अधिक माहिती असेल किंवा कोविडची सद्यस्थिती जिल्ह्याची काय आहे किंवा काही अजून काही आदेश येतील तर आमचे जे सोशल मीडिया हँडल्स आहे कलेक्टर अमरावतीचे त्याच्यावर आपण वेळोवेळी आदेश टाकत राहतो. धन्यवाद. Stay safe, stay healthy. Thank you.